उद्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री उद्या उसाळमध्ये येत आहे मातृभूमी चौकात त्यांची जाहीर सभा करण्यात आली आदरणीय राष्ट्रपती मुख्य यांच्या प्रकाराच्या निमित्तानं ते संबोधन करणार आहेत आणि विमानाने ते जळगावला येतील जळगाववरून बाय रोड उसाळाला येणार आहे आणि इथून शिरपूरला जाणार या ठिकाणी किती कार्यकर्त्यांची उपस्थिती झाली आहे आमच्या अंदाजाने किमान पंधरा हजाराच्या वर कार्यकर्ते उभे राहतील कारण भुसावळ तालुका जामदेडमध्येही कार्यकर्ते येणार आहे मुद्दाईनगर गोदड चोपडा सावधा रावेर सगळे सगळीकडनं कार्यकर्ते येतील सभा फक्त भुसावळसाठी दौरा दौरा आता जर भुसावळचा आहे सभा ही पूर्ण लोकसभा मतदार आहे मग एकंदर मला पूर्ण सभा सध्या गाजून असेल साहेबांची सभा किती महत्वाची ठरेल अतिशय महत्वाची महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना सगळ्या महाराष्ट्राची जाण आहे आणि अनेक चांगले निर्णय मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतले आणि आता उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांच्या सोबत मिळून अनेक चांगले निर्णय घेतलेले आहे त्याच्यामुळे त्यांना केंद्राबरोबर कोऑर्डिनेशन करून अनेक मोठे प्रोजेक्ट या महाराष्ट्रात आणायचे असल्यामुळे त्यांचा या सेवेसाठी फायदाच होणार हो अनेक अजेंडा समोर येतात शेतकऱ्यांचं असेल आपण कोणत्या ठिकाणी मुद्दा अभ्यास घेऊन उसाळचा विषय आम्ही सगळे डेव्हलपमेंटचेच मुद्दे ठेवले त्या शेतकऱ्यांपासून उसाळच्या डेव्हलपमेंटच्या शेतकऱ्या काही महत्त्वाचे प्रश्न असतील काही रखडलेले प्रश्न असतील तेही त्यांच्या कानावर घालणार आहे ते त्याच्या उद्या तथा उहप होते करतीलच तर एकंदरीतच त्यांना सगळ्याच गोष्टीची माहिती आहे महाराष्ट्रातला कुठले काय प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बरेचसे स्वतः इनपुट टेस्ट तुम्हाला देतील की ते काय करणार आहे पण ही लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामुळे फक्त भुसावचा प्रश्न नाही आहे ज्येष्ठ पातळीवरचे प्रश्न काय आहे ते महत्वाचे असतात त्याच्यामुळे तिथे आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे की लोकांनी ही बॅटर वॉटर मीटरची निवडणूक न समजता देश पातळीवर देशाचं संरक्षण देशाची सीमा सुरक्षित झाली पाहिजे देश देशाचे प्रश्न सुटले पाहिजे देशाची अर्थव्यवस्था भक्कम झाली पाहिजे या दृष्टीने जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा